देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुळशीला ह्या 5 वस्तू अर्पण करा. हिंदू धर्मामध्ये तुळशीचे रोप असते. तुळशीची रोज पूजा केली जाते. तुळशीला संध्याकाळी दिवा लावला जातो. तुळस ही विष्णुप्रिय आहे, पवित्र म्हटले गेलेले आहे. ही वनस्पती देवी लक्ष्मीचे भौतिक रूप आहे. हे माता लक्ष्मी माता आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते व त्यांना अतिशय प्रियसुद्धा आहे. तुळशीवर ह्या 4 वस्तू अर्पण केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमचे घर सुखसमृद्धीने भरेल. तुमच्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती यामध्ये बरकत व्हायला लागेल. तुपाचा दिवा अर्पण करावा. तुळशी माताजवळ नक्की तुपाचा दिवा लावावा. यामुळे तुळशी माता लवकर प्रसन्न होत असते. मंगळवारच्या दिवशी आवर्जून लावावा. यामुळे माता आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. उसाचा रस तुळशीच्या रोपावर गुरुवारी आणि रविवारी तुळशीच्या रोपावर उसाचा रस अर्पण करणे देखील अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. कच्चे दूध गुरुवारी व शुक्रवारी तुळशी माताला कच्च्या गाईचे दूध नक्की अर्पण करावे. सौभाग्याचे साहित्य. सौभाग्याचे साहित्य माता तुळशीला अर्पण केले जाते. त्यामुळे चुनरी घालून हळदी कुंकू आणि गंध नक्की अर्पण करावा. एखादी अगरबत्ती आवर्जून रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर लावावी. तांब्याचे पाणी. जेव्हा तुळशी माताला तुम्ही जर जल अर्पण करत असता तेव्हा ते पाणी काही तास तांब्याच्या भांड्यात ठेवावे. त्यात थोडी हळद मिसळून ते पाणी अर्पण करावे. कधीही पूजा केलेले पाणी तुळशी माताला अर्पण करू नये, यामुळे वास्तुदोष लागत असतो. तुळशी माताला जेव्हा उसाचा रस अर्पण करत असता किंवा कच्चे दूध अर्पण करत असतात त्यावेळेस चुकूनही जल अर्पण करू नये. चुकूनही नियम जे आहेत ते तुम्हाला रविवारी व एकादशीला तुळशीला काही अर्पण करू नका. तुम्ही फक्त दिव्या जे आहे ते लावू शकता, कारण या दिवशी माता तुळशीचा श्रीहरी विष्णूसाठी उपवास असतो. जर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुमच्या घरामध्ये धनसमृद्धी, ऐश्वर यामध्ये वाढ व्हावी, यामुळे तुळशी माताची नक्की काळजी घ्यावी आणि हिरव्या रंगाची नक्की तुळस तुमची असावी. अशा पद्धतीने तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पूजा करत असताना किंवा कच्चे दूध अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करावा. आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.